नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणेच आपल्या यश अँड मोम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण एक नाश्त्याचा प्रकार बघतोय. अगदी तुम्ही बघा झटपट हा नाश्ता बनवू शकता आणि शिवाय खायला अतिशय पौष्टिक आहे. शिवाय आपण घरात असलेल्या साहित्यांपासून बनवतोय, म्हणजेच की उकडलेले जर बटाटे आपल्याकडे असतील किंवा रात्री जरी आपण उकडून ठेवले तर गव्हाचं पीठ आणि बटाटे यापासून खूप पौष्टिक असा नाश्ता आणि झटपट कृती दाखवणार आहे. तर बघा, गव्हाच्या पिठामध्ये आज आपण हे बटाटे घालून रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे उकडून घेतलेले बटाटे याची सर्व साल काढून घ्यायचे थंड झाल्यानंतर, आणि साल काढून घेतल्यानंतर आपल्याला एक छोट्या किसणीनं हे सर्व बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. तर एकूण मी इथे तीन बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला तुमच्या क्वांटिटीवरती तुम्ही इथे बटाटे किती घ्यायचे ते कमी जास्त तुम्ही प्रमाण ठरवू शकता. तर इथे बघा तीन बटाटे आता हे सर्व आपण या पद्धतीनं किसणीवरती किसून घेऊया. याच्यामुळे काय होईल की आपल्या पिठामध्ये अजिबात याच्या बटाट्याच्या गाठी गुठळ्या राहणार नाहीत किंवा अगदी मऊसूत पिठामध्ये आपला हा बटाटा मिक्स होऊन जाईल. त्यासाठी इथे सर्व बटाटे किसून घेतलेले आहेत. आता पुढे काय करायचं ते मी सांगते. तर इथे बटाटे किसून झाले सर्व. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ अगदी बघा चाळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ याच्यावरती घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती काही ड्राय मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये हळद पावडर अर्धा चमचा घालायची आहे. ओवा हातावरती एक चमचाभर घेतलेला आहे, तो आपल्याला चोळूनच घालायचा आहे, त्याच्यामुळे स्वाद छान येतो पदार्थाला. शिवाय आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे, जी की तिखटवाली असते. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घाला. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला याच्यावरती धना पावडर घालायची आहे. थोडासा गरम मसाला असेल तर गरम मसालासुद्धा घाला. आता हे सर्व ड्राय मसाले सर्व या पिठाबरोबर आणि आपला जो बटाटा आहे त्याच्याबरोबर सगळे अगदी छान मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही. न पाणी वापरता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे अजिबात बघा या जितक्या क्वांटिटी मी मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे तर इतक्या क्वांटिटीसाठी बघा अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आपल्याला इथे पाणी अजिबात लागत नाही. अगदी मळून मळून छान अगदी चपातीचं पीठ जसं आपण मरदून मळतो अगदी त्या पद्धतीनं हा छान गोळा आपल्याला एवढ्या बटाट्यांमध्ये मळून घ्यायचा आहे. तर इथे सर्व आता बघा पीठ आपलं मळून होतंय. तोपर्यंत मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा. म्हणजे कसं आपले मी जेव्हा पण व्हिडिओज अपलोड करेन तर तेव्हा सर्वात पहिल्यांदा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाहीत.
तुम्हाला रोज माझे व्हिडिओज पाहायला भेटतील. तर इथे बघा या पिठामध्येच मळलेल्या कोथिंबीर आपली चिरून घेतलेली होती पण साईडला राहिली होती चुकून, तर तीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. पण तुम्ही असं करू नका, त्याच्यामध्ये पीठ मळतानाच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे चिरून. तर इथे कोथिंबीर घातली बघा आणि आता हे सर्व परत एक वेळा मी छान मर्दून घेते. अगदी छान आपल्याला इथे दाटसरसुद्धा ठेवायचं नाही पीठ किंवा अगदी पातळसुद्धा, म्हणजे अगदी बरोबर परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यामुळे बघा या पद्धतीनं पीठ इथे आपलं तयार झालेलं आहे. आता फक्त थोडंसं तेलाचा हात वरतून घ्यायचा आहे आणि हे छान आपल्याला इथे एक पाच मिनिटासाठी, पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. म्हणजे छान अगदी बघा अजून थोडंसं मऊ होतं पीठ. तर इथे आता बघा एक दहा मिनिटानंतर पीठ छान अगदी मऊसूत झालेलं आहे, कुठे चिरा वगैरे पडत नाहीत, बघू शकता, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता नेहमी आपण बटाट्याचे आलू पराठा वगैरे असं बनवतो तर त्याला खूप झंझट आहे किंवा त्रास आहे, तर त्याच्यापेक्षा बघा तुम्ही डायरेक्ट पिठामध्ये बटाटा किसूनसुद्धा या पद्धतीनं असे पराठे बनवू शकता. तर इथे आता बघा आपले गोळे सर्व तयार झालेले आहेत. आता हे गोळे आपल्याला एक एक करून बघा पिठावरती लाटून घ्यायचे आहेत. तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं, काही चीर वगैरे पडत असेल तर ती अगदी बघा मिटवून घ्यायचं आणि नंतर बघा या पद्धतीनं असं आपल्याला अगदी हलक्या हाताने पातळ अगदी पराठा लाटून घ्यायचा आहे. अजिबात इथे जाड ठेवायचा नाही, जसं की आपण नेहमी आलू पराठा कितपत जाड करतो तितपत अजिबात ठेवायचा नाही, खूपच पातळ आपल्याला हा लाटायचा आहे. अगदी तुम्ही दोन दिवस जरी दोन तीन दिवस जरी राहिलं तरीसुद्धा बघा अगदी मऊसूत राहतो. अगदी तुम्ही डब्यात घालून जर शिल्लक जास्तीचे राहिले तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, मऊसूत अगदी छान होतात. तर या पद्धतीनं अगदी इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे की किती जाडी ठेवायची आहे. पातळ पातळ आपल्याला सर्व या पद्धतीनं पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर आता हा दुसरा सुद्धा मी तुम्हाला लाटून दाखवते. तर बघू शकता अजिबात कुठे चिरा जात नाहीत आणि मध्ये मध्ये थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे अजिबात आपण ज्याच्यावरती पळपुट्यावरती वगैरे लाटतो तर चिकटतसुद्धा नाही. तर अशा पद्धतीनं बघा हा दुसरासुद्धा आपण इथे पराठा लाटून घेतलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक? जास्तीचा पसारा किंवा जास्तीची झंझट न करता जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट होणारे हे आलूचे पराठे आपण इथे बनवू शकतो. तर आता बघा तव्यावरती पराठे आपल्याला लाटून घ्यायचे. सर्व पराठे मी एकाच वेळी थोडं थोडं पीठ भुरभुरून बघा, खालचा पराठा असेल तर त्याच्यावरती दुसरा पराठा टाकताना थोडंसं पीठ टाकायचं, म्हणजे खालच्या पराठ्याला तो वरचा पराठा चिटकत नाही. आणि असे करून सर्व पराठे पहिलं लाटून घेतले आणि त्याच्यानंतरच आता इथे एक एक करून भाजून घेते. तर तेल घालायचं सुरुवातीला अगदी थोडंसं तव्यावरती आणि पराठा शेकून घ्यायचा आहे. छान अगदी डाग पडेपर्यंत जरी शेकला तरीसुद्धा अजिबात कडक होत नाहीत, खूप छान मऊसूत पराठे होतात. आणि अगदी टिफिनला बघा, नाश्त्याला किंवा अगदी घाई गडबड असेल किंवा पाहुणे जरी आले तरी तुम्ही आलू पराठा तुम्हाला बनवायचं असेल तर नक्की या पद्धतीनं झटपट तुम्ही बनवू शकता. आता एक एक करून आपण सर्व पराठे इथे शेकून घेऊया. बघू शकता छान असे फुगतात सुद्धा, पण मधून कुठेतरी जर फाटलेला असेल तर हवा जाते. तर इथे बघू शकता आता आपले सर्व पराठे मी इथे बनवून घेतलेले आहेत. आता सोबत या पराठ्यांबरोबर बघा तुम्ही गोड लिंबाचं लोणचं वगैरे असतं तर ते सुद्धा घेऊ शकता, किंवा दही खाण्यासाठी किंवा सॉस बरोबर सुद्धा खूप सुंदर लागतात हे पराठे. मऊसूत हे पराठे एकदा नक्की बनवून बघा, अजिबात चिकट चिवट होत नाहीत किंवा कडक होत नाहीत. खूप दिसायला सुद्धा बघू शकता अगदी छान दिसतायत, डाग पडलेत मस्त असे. आणि अगदी झटपट झालेली रेसिपी आहे, बघू शकता अजिबात तुटत फुटत नाहीत किंवा चिरत सुद्धा नाहीत, एवढे मऊसूत आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. आपली ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि आपली ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. अजूनही कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर माझे व्हिडिओ तुम्ही अगदी संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.